ए सुनील बोलले.
बोला.
खाली बसून घ्या कृपया करून सर्वांना विनंती.
थोडं खाली बसा बाकी.
पीडित कुटुंबांना पण भेटून आलो. केस तर जशी करायची आपण टाईट घेऊ. त्या ओबीसीला काय आम्ही सोडणार नाही, विषयच नाही. आम्हाला मुळापर्यंत जायचं आहे. काय होतं, यांची हिंमतच तोडायला, कंबरडच तोडलं ना तर नंतर नाटक करणार नाही लोक. आणि त्या पीडित कुटुंबाला जी मदत करायची ते आम्ही तिघही तिथे सरकारमध्ये मंत्री आहे, काय मदत करायची तर आम्ही सरकारकडून प्रस्ताव मागवतोय लोकांना, मदत करायला.
ग्रामस्थांची दिशाभूल करायची. कोणी हे जे आहेत षडयंत्र त्यांनी असं ग्रामस्थांना दाखवलं की इथं काही घडलंच नाही. आणि रिअल काय सांगतात की 100 रुपयाच्या स्टॅम्पवर असं लिहिलेलं आहे, पहिल्या पॅरेग्राफ नाही का, दुसऱ्या पहिल्या ओळीत की सदर भांडणं झाली सुरुवातीला, भांडणं होऊन परत त्याच पॅरेग्राफमध्ये दुसऱ्या ओळीला असलेले की भांडणच नाही झालं. आणि
तुम्ही आमच्यावर सोडा, सरकारचे प्रतिनिधी आहेत आम्ही, काही होणार नाही, चिंता करू नका. सरकार आपलंच आहे, मग सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. काही होणार नाही, चिंता करू नका. व्यवस्थित आपल्याला अपेक्षित असलेली जी कारवाई आहे त्याच्यावर, आणि तो कुठेही जाणार नाही. कुठून कुठे सुटला तरी एमपीडी काय करायचं आहे ना त्याला बरोबर करू का, त्याची सगळी मस्ती तोडून टाकायची आपल्याला, कळलं ना? परत जन्माला आला नाही पाहिजे कोण कुठेही, एवढी काळजी घ्यायची आपण. हो, करायचं करायचं, आम्ही माहिती घेतली. हो, ज्याला पाहिजे, ज्याला नोकरी पाहिजे त्याची माहिती आता जगताप ते त्यांना आमच्याकडे पाठवा तुम्ही, आम्ही करतो काय करायचं. मदत तर करायची त्यांना, सोडायचं नाही. आपण हिंदू समाजाच्या बरोबर हे सरकार आहे, हिंदुत्व विचारातच सरकार आहे. आम्ही इथे हिंदूंची काळजी नाही घेणार तर कधी घेणार? हा, म्हणून कधी त्याची चिंता करू नका.
मी आल्यावर दबाव होणार नाही. मी दबाव टाकण्यासाठीच आलो इथे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चिंता करू नका. आता एवढे तिघ तिघ आलो आहेत आम्ही इथे. एक मंत्री आहे, दोन दोन आमदार आहे. मग आता काय इथे कोणीकडे काय हिंमत आहे का? मग तुमची हिंदू समाज म्हणून जरा थोडी ताकद तयार करा ना. हे सरकार तुमच्याच लोकांचं आहे. आता हिंदू धमाल नाही करणार तर कधी करणार?
पुढं सर.
शंकरजी.
ओंकारजी.
अविनाश.
सर, इथून
विचारायचं.
हो.
2 मिनिट बस बस.
आहे.
थांब ना, अंगावर नको ना.
कोण द्यायचं?
अरे आता इथं पुढे मीडियावाल्याचे आहेत, मी मीडियावाल्याचे यार, जम ना.
फोटोचा नाही विषय.
होणार होणार. प्रस्ताव आम्ही मागून घेतो. तहसीलदार कोण आहे इकडे?
मॅडम होत्या ना आपल्या बरोबर आले.
आहेत ना मॅडम, आहेत ना.
त्यांच्याकडून आम्ही प्रस्ताव मागून घेतो.
माईक मध्ये आवाज येतो तहसीलदार मॅडम इकडे म्हणा.
तहसीलदार मॅडम.
माईक आणि त्याला मॅडमला जागा दे मॅडमला.
हॅलो, तहसीलदार मॅडम साहेब, तहसीलदार मॅडम आहेत, कृपया करून या ठिकाणी यायचंय. तहसीलदार मॅडम.
मॅडम या इकडे 2 मिनिटं.
ताई, यांच्या मदतीचा प्रस्ताव मॅडम ना थोडा लवकर पाठवा. हे जे पीडित कुटुंब आहे त्यांना हे गेलं, मदतीचा प्रस्ताव पाठवा आमच्याकडे. आपण यांना लगेच तात्काळ जी मदत करायची आहे, सरकार म्हणून आपण मदत करू.
करू नका करू नका प्रस्ताव करू नका.
तुम्ही करून घ्या ताई, पाठवा, बाकी मी करतो.
मी मीडियावाल्याचे दम ना जरा.
आणि ह्यांना आमच्या आमदारांना कळवा, प्रस्ताव पाठवा. मग यांच्याकडून माहिती आम्ही घेतो आणि करतो. तुम्ही सगळे डिटेल बिटेल नंतर घ्या.
अर्ज केला का? ते अर्ज द्या तुमचा, आम्ही करून घेतो.
हो, करतो मग.
ते पोलीस प्रोटेक्शन
एवढाच आहे.
Thank you madam.
हो, पण इकडे ते बाटली द्या. द्या, द्या सर.
बाटली मॅडम.
ग्लास
मागे थांबा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
थोडं मागे आहे ना साहेब.
देतो लाईव्ह सर्व. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
ए ढकलू नका रे. ओके.
ए माग सारखा सारखा माग बोलणार इथे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
काय बोललो ना?
कृपया करून मागे सरकून घ्यायचंय. मागे सरका, थोडं थोडं मागे सरका. खाली बसा, बाकीचे खाली बसा.
लागेल लागेल, डोक्याला लागेल.
फक्त उपोषणाला बसलेले उभं राहतील त्यांच्याकडून, बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचंय.
अरे बूम घेऊन ये ना.
सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्ते, एक मिनिट, एक मिनिट. आपापसात कृपया सगळ्यांना विनंती आहे, आपापसात बोलू नका. मागे उभे सर्व कार्यकर्ते एकदा बसून स्थानबद्ध होतील. एकदा बसून घ्या. प्रेसला साहेबांना बाईट द्यायची आणि आपापसात बोलू नका कोणी. मागे उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही तुमचा सेटअप करा. एक 2 मिनिट थांबा, गडबड नका करू. ऐका ना, तुम्हीच थोडं मागे झाले तर जास्त बरं होईल. आम्ही मागे जाऊ का तुम्ही मागे जाऊ? एक मिनिट, थोडं मागे व्हा बरं. थोडं मागे मागे घ्या, थोडं मागे घ्या दादा, मागे घ्या. त्यांना उन्हात असल्यामुळे घेता येत नाही. थोडं मागे या, मागे. बाकीचे थोडंसं मागे घ्या ना, मागे घ्या ना.
इकडून या, इकडून या, इकडून या, इकडून या. गडबड नका करू, गडबड नका करू.
हो,
अरे मित्रा थांब ना तू.
थोडं थोडं पुढे सर.
अरे थांब ना.
ए थोडं, ए स्वप्नील नीट धरा. ए मोबाईल, ए मागे सर, मागे सर.
हे जरा नाही
थांब ना जरा, हो ना बाजूला.
येतो. अरे तू मध्ये नको घेऊ, मध्ये कडे नाही घे ना तू.
दादा थोडं थोडं डेस्क आहे ना, डेस्क घेतो.
शांत शांत ऐका, शांत बस.
नाही, डेस्क वरती घे.
ठीक आहे,
ए भैया, हात हात लावा असं.
ठीक आहे.
तुम्ही थोडा खाली घाल.
रोल, हा roll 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 roll. Sir, आज आपण श्रीगोंदा येथे भेट दिली आहे. दोन गटामध्ये वाद झाला होता, दगडफेक झाली होती.
अरे बोलतायत ना
आज तुम्ही आलाय, कुटुंबाची भेट घेतली, काय सांगा?
हे दोन गटात विरोधात वाद झालेला नाहीये.
राणे साहेब बोलतायत.
हे जिहाद्यांचा उन्माद करण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केलाय.
कधी पण घे ना मित्रा.
आमच्या त्या हिंदू समाजाची जेव्हा लहान मुलं तिथे खेळत होती, फटाके वाजवत होती, तेव्हा ह्या काही जिहाद्यांनी तिथे येऊन दगडफेक केली आणि मग त्यानंतर ज्या काही घटना घडलेल्या आहेत आणि आज ह्या उपोषणस्थळी मी आणि आमचे आमदार जगतापजी आणि आमचे आमदार सातपुतेजी आम्ही एकत्र मिळून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या हिंदू समाजाला धीर देण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी आणि संदेश देण्यासाठी आलेलो आहे की हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे सरकार हिंदूंच्या ताकदमुळे स्थापन झालेलं आहे.
एवढ्यात पुढे जाणार आहे नंतर तुमच्या.
<clears throat> म्हणून या सरकारच्या काळात कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही कोण सहन करणार नाही. मी स्वतः मंत्री म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उपस्थित आहे. म्हणून आमच्या हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला विश्वास द्यायचा आहे की हे सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत. आणि जो काही तो कुरेशी नावाचा जिहादी आहे, तो जे काही मस्ती इथे करतोय, त्याला वाटतंय की त्याच्या अब्बाचा पाकिस्तान आहे. त्याला आता कळेल सरकार कशाला म्हणतात, पोलीस कशाला म्हणतात. त्याला बाहेर त्याची दहशत मोडून काढण्याचं काम या आमच्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून भविष्यात कोण कुरेशी उठण्याचा पण प्रयत्न करणार नाही. म्हणून जे जे त्याचे कोण साथीदार असतील, ते जिहादी मानसिकतेचे कोण जे पण आमच्या श्रीगोंद्यामध्ये असतील, त्यांना कळलं पाहिजे की इथे हिंदुत्ववादी विचाराचा आमदार आहे, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, म्हणून इथे त्यांची कुठलीही मस्ती आम्ही सहन करणार नाही.
राहुल सोलापूरकरांनी काल शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं.
माफी मागितली ना त्यांनी. माफी नाही मागितली असती तर आम्ही पुढचा कार्यक्रम केला असता. माफी मागितली आहे.
तरी पण आज पुण्यामध्ये त्यांनी नाक कापून माफी मागावी यासाठी आंदोलन केलं जातं.
बघा, शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे. आम्ही सगळे जणांचा दैवत आहे तो, दैवत आहेत ते. आणि आमच्या दैवताबद्दल असं कोणी कुठल्याही पद्धतीची काही वळवळ करत असेल तर सगळ्यांच्या भावना भडकणारच. म्हणून कोणी असं भविष्यात अशा उगाच वळवळ करण्याचा प्रयत्न करू नये.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से
दहावी आणि 12वीच्या परीक्षेसंदर्भात बुरखावर बॅन करावी अशी तुमची मागणी होती, मात्र दादा भुसे यांनी त्या मागणीला तेवढं गांभीर्याने घेतलं.
कॉपी होणार नाही असं मला सांगितलेलं आहे. मागणी विगणी फेटाळलेली नाही. आम्ही कशाला सांगितलं, जेणेकरून बुरखा घालून काही जे कॉपी करण्याचे प्रकार इतिहासात घडलेले आहेत, मतदान करण्याचे प्रकार घडलेले आहेत, म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की पारदर्शक पद्धतीने परीक्षा झाली पाहिजे. त्यासाठी मी ते पत्र लिहिलेलं, कारण माझ्या हातात एक परिपत्रक आलेलं ज्याच्यामध्ये अशी माहिती लिहिलेली आहे, त्यानुसार मी पत्र लिहिलेलं आहे. आता आमच्या शिक्षण मंत्र्यांनी जेव्हा मला विश्वास दिलाय की बाबा पारदर्शक पद्धतीने कॉपीमुक्त परीक्षा होईल, तर आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. सरकार आमचं आहे, मी पण सरकारमध्ये आहे, म्हणून माझ्या सरकारचा कारभार अजून पारदर्शक व्हावा यासाठी अगर आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करत असू त्याच्यामध्ये काही चूक नाही.
भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेश लोक आलेले आहेत, त्यांची कारवाई होत आहे. परंतु प्रश्न असा आहे की यांना जे मतदान कार्ड असू द्या किंवा आधार कार्ड असू द्या किंवा हे सरकारी डॉक्युमेंट उपलब्ध करून देतात, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई होताना दिसत नाही का? कडक कारवाई होत नाही.
बघा, जेव्हा सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचे स्टेटमेंट बघा, भाषणं ऐका, स्पष्ट भूमिका आमच्या सरकारची आहे की इथे कुठल्याही बांगलादेशी रोहिंग्याला ही कीड, ही घाण आम्ही ठेवणार नाही. आणि त्यांना जे काही दूध पाजणारे जे कोण लोक असतील या हिरव्या सापांना ना, त्यांनाही ठेचण्याचं काम, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमचं सरकार करणार आहे. कोणालाच सोडणार नाही. आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला बांगलादेशी रोहिंगे मुसलमान मुक्त करायचं आहे. त्या पण बिळामध्ये हिरवे साप लपले असतील ना, प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचणार आणि ठेचून ठेचून त्यांना इथून बाहेर काढणार आहे. चिंता करू नका.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज श्रीगोंदा में आपने यहाँ पर जो
देखिए, कुछ दिनों पहले दिवाली के वक्त यहाँ पे हमारे हिंदू समाज के लोगों के ऊपर जिहादी मानसिकता के लोगों ने पथराव किया और उसके बारे में आज ये अनशन था. और मैं और हमारे आमदार सातपुते जी, हमारे आमदार जगताप जी, पाचपुते जी, हमारे आमदार पाचपुते जी और जगताप जी, हम साथ में इनको इनका यहाँ मिलने आए, उनको विश्वास देने आए हैं कि ये सरकार हिंदुत्ववादी विचार की सरकार है, सोच की सरकार है. यहाँ हिंदू समाज के कोई भी लोग के ऊपर किसी भी तरीके का अन्याय ये सरकार सहन करेगी नहीं. मैं खुद एक मंत्री हूँ, सरकार का प्रतिनिधि, रिप्रेजेंटेटिव बन के मैं यहाँ आया था और मैं इनको विश्वास देना चाहता हूँ कि सरकार ये सब जो कोई कुरैशी विरेशी नाम का जिहादी है उसको अभी समझेगा क्या होता है सरकार नाम का, हिंदुत्व क्या होता है उसको अच्छी तरीके से समझेगा, ताकि अभी बाहर आने के बाद वो डायरेक्ट भगवत गीता पढ़ना चालू करेगा. चिंता करो करो मत.
एक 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 अनधिकृत थडग्यावरती
चिंता खत्म होऊन जाईल. ये बांग्लादेशी और रोहिंग्या मुसलमान हमको हमारे महाराष्ट्र में नहीं चाहिए. गंदगी है, कीड़े मकोड़े हैं ये लोग. जो जो देश और इसमें रहते हैं वहाँ इसी तरीके गंदगी फैलाते हैं. तो इसलिए अभी गंदगी साफ करने का काम हमारे फडणवीस साहब की और हमारे अजीत दादा की और हमारे एकनाथ शिंदे जी की सरकार कर रही है. और उसी तरीके का जिधर जिधर ये लोग जिधर भी छुपे रहेंगे, इनको सबको बाहर निकाल निकाल के इधर इधर से भगाएंगे हम लोग. बोलो, चलो.
अनधिकृत थडग्यावरती कुठेतरी कारवाई करण्याची मागणी होती, तर तसंच दुसरीकडे संसदेमध्ये वक्फ बोर्डासंदर्भात जे आहे तर ते ओबीसी वारंवार आवाज उठवताना दिसत आहेत. काय सांगाल या संदर्भात? नगर
कारण का आमचं हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्रामध्ये आम्हाला वक्फ बोर्ड सारखा हा कायदा नाही नको आहे. त्याच्यामध्ये अमेंडमेंट आमच्या मोदीजींच्या सरकारने आणलेले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या हिंदूंच्या जमिनी बळकवल्या जातात. कुठल्याही इस्लामिक राष्ट्रामध्ये हा वक्फचा कायदा नाही आहे. हे लाड मग आम्ही आमच्या हिंदू राष्ट्रामध्येच कशाला सहन करायचे? हे काय थडगे विडगे बांधून ठेवतात, त्यांना सांगा तुम्हाला एवढे थडगे बांधायचे, स्वतःची जमिनी घ्या ना. सरकारी जमिनी कशाला पाहिजे तुम्हाला? कशाला पाहिजे हे पीर बाबा बाबा ही नाटकं आमच्या इकडे? आणि या पीर बाबांना मूळ जो इस्लाम मानणारा आणि मोहम्मद पैगंबरांना मानणारा मुसलमान तरी मानतो का पीर बाबांना? उत्तर देऊ ना मला. म्हणून ही सगळी लँड जिहादचे जे प्रकरण आहेत, वक्फ बोर्डचे जो विषय आम्हाला आमच्या इथे नको आहे आणि तीच भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने घेतली.
अहिल्यानगर नामांतरासंदर्भात एक
वक्फ बोर्ड कायदा रद्द केला पाहिजे का?
हो आहे, तीच भूमिका आहे ना आमची.
हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली. अहिल्यानगर नामांतरासंदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. आता हायकोर्टानं प्रशासनाला नोटिसा काढल्या. सरकार म्हणून काय उत्तर देणार?
सरकार म्हणून आमची भूमिका आहे की पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणूनच हे ओळखलं जाणार. जी ताकद कोर्टमध्ये उभी करायची आमचं महाराष्ट्र सरकार उभं करणार. चला, धन्यवाद. जय श्रीराम.
यार बाबा पाय खाली. हा, एक मिनिट, एक मिनिट.
जाऊन दे ना.
कारवाई होईल, तुझ्या नजरेसमोर होणार.
मयूर गांधीला.
जय श्रीराम. जय श्रीराम.
बोला ना. जय श्रीराम. हॅलो.
मी इकडे आलतो.
नाही गेलो. साहेबांची गाडी.
इकडनं काढतो गाड्या मी. या रोडने काढतो.
त्या ब्लॅक गाडीच्या कुठं? त्यांचं काय म्हणणं आलं? नाही नाही, ऐका ना.
झालं का लाईव्ह झालं?
भाड.